आमदार शिरीषकुमार नाईक यांनी नॉमिनेशन पेपर भरला, त्याला माझे आशीर्वाद.
ब्रेकिंग न्यूज कॉग्रेसचे जेष्ठ नेते सुरुपसिंग नाईक यांचे निधन. नवापूर एक्सप्रेस टीमकडून साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. उद्या गुरुवारी अकरा वाजता नवागाव येथे अंत्यविधी होणार. नवापूर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरुपसिंग नाईक यांनी आज वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. नवापूर येथे उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली आहे. नाईक साहेबांच्या निधनाने कुटुंबियांनी रुग्णालयात प्रचंड आक्रोश केला. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अनेक खात्यांचे कॅबिनेट मंत्रीपद भूषवलेले सुरुपसिंग नाईक हे पक्के गांधी परिवाराचे समर्थक म्हणून ओळखले जात होते. एकोणावीसशे पंच्याण्णव पासून ते सातत्याने विधानसभेत पोहोचले. दोन हजार नऊ मध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर दोन हजार बाराच्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा जिंकून येत त्यांनी ही शेवटची विधानसभा निवडणूक लढवली होती. नंदुरबार सारख्या आदिवासी बहुल भागाला काँग्रेसचा अभेद्य गड बनविणारे ज्येष्ठ नेते सुरुपसिंग नाईक यांचे आज वृद्धापकाळाने निधन झाले आहे. त्यांच्यावर गेल्या काही दिवसांपासून मुंबईत एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र प्रकृतीमध्ये सुधारणा होत नसल्याने त्यांना नंदुरबारच्या नजीक असलेल्या गुजरातमधल्या बारडोली येथील गांधी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले होते. त्यानंतर नवापूर येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान त्यांची प्राणज्योत मावळली आहे. सुरुपसिंग नाईक यांचा जन्म दहा सप्टेंबर एकोणावीसशे अडतीस साली नवापूर तालुक्यातील नवागाव या आदिवासी लोकवस्तीच्या लहानशा गावात झाला. आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात सुरुपसिंग नाईकांनी एकोणावीसशे बासष्ट मध्ये नवापूर तालुक्यातील सुकवेल ग्रुप ग्रामपंचायतीच्या सरपंच पदापासून सुरू केली. एकोणावीसशे पासष्ट साली ते धुळे जिल्हा परिषदेत सदस्य म्हणून निवडून आलेत. एकोणावीसशे बहात्तर साली नवापूर विधानसभा मतदारसंघात अकरा मार्च एकोणावीसशे बहात्तर साली मोठ्या मताधिक्याने निवडून आलेत.
आणीबाणीच्या काळात त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून मार्च एकोणावीसशे सत्याहत्तर साली प्रथमच नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे तिकीट मिळाले. मात्र आणीबाणीनंतर एकोणावीसशे ऐंशी साली त्यांचा मोठा मताधिक्याने विजय झाला आणि ते लोकसभेत पोहोचलेत. मात्र इंदिरा गांधींनी त्यांच्यातील प्रतिभा ओळखून त्यांना खासदार असताना पंचवीस सप्टेंबर रोजी एकोणावीसशे ऐंशी साली महाराष्ट्र शासनाचे कॅबिनेट मंत्री म्हणून काम करण्याची संधी दिली. प्रथमच मंत्री झाल्यावर त्यांना समाज कल्याण व आदिवासी विकास खाते देण्यात आले. तेव्हापासून दोन हजार नऊ पर्यंत सातत्याने ते नवापूर मतदारसंघातून विधानसभेत पोहोचले. या कालावधीत आदिवासी विकास, समाज कल्याण, सार्वजनिक बांधकाम, परिवहन, राज्य उत्पादन शुल्क, वन व बंदरे अशा अनेक महत्त्वपूर्ण खात्यांचे मंत्रिपद त्यांनी भूषवले. दोन हजार नऊ मध्ये डॉक्टर विजयकुमार गावित यांचे बंधू शरद गावितांनी त्यांचा पहिल्यांदा पराभव केला. मात्र पराभवाने न खचता न थकता त्यांनी जिद्दीने लढा देत दोन हजार चौदा मध्ये शरद गावितांनाच पराभूत करत ते पुन्हा विधानसभेत पोहोचलेत. मात्र वाढतं वय लक्षात घेता पुढे दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस मध्ये त्यांचे चिरंजीव शिरीष नाईक काँग्रेसच्या माध्यमातून या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. आपल्यातील शैक्षणिक दृष्टी जोपासत त्यांनी आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेच्या माध्यमातून नवापूर तालुक्यात मोठ्या शिक्षण संस्थेचे जाळे विणले. सहकारातून समृद्धी हे ध्यानात ठेवत त्यांनी आदिवासी सहकारी साखर कारखाना डोकारे याची पायाभरणी केली. आज धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातल्या अनेक योजना आणि विकास कामांमध्ये त्यांचा महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे. तर या दोन्ही जिल्ह्यातील अनेक नामवंत नेते घडविण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांच्या पश्चात दोन पत्नी, दोन मुली, पाच मुले, नातवंडे, जावई असा मोठा परिवार आहे. त्यांचा चिरंजीव शिरीष नाईक हे नवापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. तर सून रजनी नाईक यांनी देखील नंदुरबार जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद भूषवले आहे. त्यांचे चिरंजीव असलेले अजित नाईक आणि दीपक नाईक हे देखील नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य राहिले आहेत. गांधी घराण्याचे अतिशय निष्ठावंत राहिलेल्या सुरुपसिंग नाईक यांच्यासाठी इंदिरा गांधी यांनी खांडबाऱ्यात सभा देखील घेतली होती. आणीबाणीनंतर नेत्यांची पळवापळव सुरू असताना लोकसभेवर निवडून आल्यानंतर रात्रीतून दिल्ली गाठून रात्रभर इंदिरा गांधींच्या गार्डनमध्ये सुरुपसिंग नाईकांनी मुक्काम ठोकला. सकाळी उठल्यानंतर इंदिरा गांधी यांना त्यांचे दर्शन झाल्यानंतर आपल्या सहकाऱ्यांना त्यांच्याबाबत विचारपूस केल्यानंतर आपली देखील पळवापळव होण्याच्या आशंकेने आपण दिल्ली गाठल्याचे सांगणाऱ्या या सुरुपसिंग नाईकांच्या नेतेनिष्ठेवर इंदिरा गांधी भलत्याच खुश झाल्याच्या चर्चा आजही नंदुरबारमध्ये रंगतात.
त्यामुळेच त्यांना गांधी परिवाराचा अतिशय निकटवर्तीय मानले जात होते. त्यांच्या निधनाने नंदुरबार धुळे जिल्ह्यातील राजकीय सामाजिक क्षेत्राची मोठी हानी झाली असल्याच्या भावना समाज माध्यमातून व्यक्त होताना दिसून येत आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरुपसिंग नाईक साहेब यांच्यावर उद्या गुरुवारी अकरा वाजता अंत्यविधी नवागाव येथे होणार आहे, तर त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या राहत्या घरापासून निघणार आहे. नवापूर एक्सप्रेस टीमकडून नाईक साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली.